लग्नाच्या आधी माप वाटायचं हो. काय लागतंय लगीन करायला? 2-3 हजार असलं की बा झालं, चिक्कार झालं, रजिस्टर करायचं आणि यायचं घरात. एकूण एकच असं खावा किंवा फिरवून खावा, पोटातच जाणार त्याच्या आईला. पैसे कुठनं आणायचं, डोक्यात किडे पडाई पाळी ती. असला गल्ला साठवलेला तर ठीक आहे हो. काय पोरांचा हालच आहे तिच्या आईला. कुठनं कर्ज काढायचं काय पोटाला काय? हा किडण्या काही पाहिजे ती किडण्या. आणि काय लोन काढून काढून लोन काढून कवा फेडायचं ते? हा ती नवीन पोरगी आली की तिची बना तिला सुचत नाही एकतर वातावरण इकडचं, पण ती उरपाडी होती, तिला मग बरं नसतंय. अहो दवाखान्यात न्या झालं. सासूई म्हणती ने जा तिला दवाखान्यात. त्यावर तिकडनं तिच्या आईला फोन आलेला असतोय, माझ्या पोरगीला जर काय झालं, तिला जर काय कमी पडलं तर तुला सुट्टी देणार नाही. होय बाई होय. सगळीकडनं फिरून फिरून पोराचं झालाय. आमचं काय नाही अजून सोडा कर, काय काय होते देव जाणे. देवा लक्ष असू दे आईचा. होय होय होय. काय आता काय कुणा कोण कान मंत्र काय असलं तर द्या बाबा नु. तिच्या आईला अवघड झाले सगळे. अहो संघटनेत निघालोय आम्ही आता.